बोगस मतदारांचे बिंग फुटणार, शिवसैनिक घरोघरी जाणार, उद्धव ठाकरेंनी दिला मोठा आदेश. राज्यासह संपूर्ण देशात गेल्या काही दिवसांपासून बोगस मतदारांची चर्चा सुरू आहे. अशातच आज मुंबई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसैनिक उपस्थित आहेत. यावेळी मतदार याद्यांमधील घोळ समोर आणण्यासाठी उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचा आदेश दिला आहे. आपल्या भाषणात बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की आपल्याकडे म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. लोकशाहीत काय झालं? यथा प्रजा तथा राजा. लोकशाहीत मतदार सरकार निवडतात. आत्ताची परिस्थिती अशी आहे की सरकार मतदार निवडत आहेत. सरकार ठरवते कुणी मतदान करायचं, कुणी नाही करायचं. उडवाउडवी सुरू आहे, बोगस प्रकार सुरू आहे. म्हणून मी उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुखांना बोलावलं. एका यादीत बाराशे नावं आहेत. घरं किती झाली तर चार ते पाच जणांचं कुटुंब धरलं तर तीनशे घरं होतील. पदाधिकाऱ्यांना आदेश देताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय, आपण गटप्रमुखांची टीम घेऊन तीनशे घरांचं कंट्रोल करू. यादी घेऊन प्रत्येक घरात ती माणसं राहतात की नाही ते चेक करा. हे आजपासून सुरू करा. हे आज शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुखांनी भेटून यादी चेक करा. किती नावं सापडली, किती बोगस आहेत ते पहा. चेहऱ्यानिशी मतदार आहेत की नाही ते पहा.
आजचा विषय हा एवढ्यासाठी फार महत्त्वाचा आहे की आजपर्यंत आपण असं म्हणत होतो आणि तशी लोकशाहीच आहे. शिवसेना प्रमुख जे आपल्याला सांगायचे की आपल्यात ती एक जी म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा, म्हणजे जसा राजा असतो तशी प्रजा असते. लोकशाहीमध्ये काय झालं, यथा प्रजा तथा राजा, कारण लोक हे राजा निवडत असतात. म्हणजे लोकशाहीमध्ये साधारणतः मतदार सरकार निवडतं निवडतात. आत्ताची परिस्थिती अशी आहे की सरकार मतदार निवडायला लागलेलं आहे. म्हणजे सरकार ठरवणार कोणी मतदान करायचं आणि कोणी नाही करायचं. याला उडवा, त्याला वरती गेलाय कोणाचा तरी त्याला सर्व पितृ म्हणून खाली आणा. हे असे सगळे बोगस प्रकार यांचे चाललेले आहेत. म्हणून मी उपशाखा प्रमुखांना खास बोलवले, बरोबर शाखा प्रमुखांना बोलवलंय, उपविभाग प्रमुख आहेत आणि विभाग प्रमुख आहेत. काय करायचं, एका यादीमध्ये साधारणतः बाराशे नावं आहेत. बाराशे म्हणजे घरं किती झाली साधारणतः, हे चाळीस चाळीस नावाची घरं सोडा, चार ते पाच जणांचं एक कुटुंब धरलं तर तीनशे एक घरं होतील. मग तुमच्यापैकी सगळेजण आपल्या गटप्रमुखांची टीम घेऊन तीनशे घरं आपण कंट्रोल करू शकतो की नाही करू शकत? तीनशे घरं आपण जाऊन मतदार यादीचं वाचन तिकडे तोच माणूस नावानिशी, पत्त्यानिशी, चेहऱ्यानिशी राहतोय की नाही तपासू शकतो की नाही शकत? हे आजपासून सुरू करायचं.
उपशाखा प्रमुखांनी त्यांच्याकडच्या ज्या दोन तीन याद्या आहेत, म्हणजे दोन ते तीन गटप्रमुख आहेत, त्या गटप्रमुखांबरोबर रोज भेटून, शाखा प्रमुखांनी सुद्धा उपशाखा प्रमुखांना रोज भेटून, उपविभाग प्रमुखांनी उपशाखा प्रमुख शाखा प्रमुखांना भेटून आणि विभाग प्रमुखांनी शाखा प्रमुखांना भेटून, उपविभाग प्रमुखांना भेटून रोज आज तू काय केलं, किती घरामध्ये जाऊन आलास, किती बरोबर नावं सापडलेत, किती बोगस सापडलेली आहेत, बरोबर नावानिशी आणि चेहऱ्यानिशी. जसं आता आदित्यने दाखवलं की काही चेहरे आपण ब्लर केलेत, पण चेहऱ्यानिशी मतदार आहेत की नाही. आणि निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी आपले पोलिंग एजंट असे असले पाहिजेत की त्याला ती मतदार यादी फोटोनिशी त्याच्या हातात पाहिजे, जे असते, पण फोटो नुसता फोटो बघून नाही, तर चेहऱ्यानिशी तो मतदाराला ओळखणाराच माणूस तिकडे पोलिंग एजंट असला पाहिजे. आणि जर का तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये गडबड आहे, हा बोगस आहे, बोगस आहे याची खात्री पटली, तर बेलाशक त्याला थोबडवा, बिंदास फटकवा त्याला. कारण जर का आपण सांगून सांगून निवडणूक आयोग दाद देणार नसेल, आयुक्त दाद घेणार नसतील, तर मग लोकशाहीमध्ये आपला अधिकार आहे की बोगस मतदाराला मतदान आम्ही करू देणार नाही. नाही म्हणजे नाही, काय वाटेल ते हो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.